नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. श्रावण महिना सुरू झाला आणि आज आम्ही नागपंचमी खूप जोरदार साजरी केली बरं का.
इस मेले में कान्हा जी आए, इस मेले में कान्हा जी आए, संग अपने राधा को लाए, संग अपने राधा को लाए. देखो कोई न आया अकेला, आया आया है सावन का मेला. छोड़ो छोड़ो ये घर का झमेला, आया आया है सावन का मेला, आया आया है सावन का मेला.
आणि सगळे सोसायटीतले आम्ही छान मैत्रिणी सगळ्यांनी खूप उत्साहाने आणि अगदी पूर्वीचा काळ आठवत सगळी नागपंचमी साजरी केली. घरी येऊन मी मोबाईल उघडला तर कॉमेंट्सवर कॉमेंट्स, भरपूर मेसेजेस की मॅडम श्रावण महिना सुरू झाला, सण व्रत वैकल्यांचा महिना सुरू झाला आणि आमच्या मुली आणि सुना आमचं ऐकत नाही. कशाबद्दल? तर पाळीबद्दल ऐकत नाही, त्याच्यावर काहीतरी व्हिडिओ बनवानं. तर अक्षरशः मी लगेचच बसले म्हणजे व्हिडिओ बनवायला, कारण इतके पर्सनल कॉमेंट्स आहेत माहिती आहे का, म्हणजे इतका मोठा हा प्रश्न का बरं म्हणजे होत चालला आहे असं वाटलं मला की आमच्या मुली ऐकत नाही, सुना तर लांब लांबची गोष्ट, सुनांना तर काय सांगणार वगैरे, असं एकंदर सगळ्यांचा सूर दिसून येतो आहे. तर एकतर मी तुम्हाला थोडंसं सांगू का, आजचा विषय कदाचित प्रत्येकाची मतं वेगळी आहेत बरं का, कदाचित काही जणांना पटतील, काही जणांना नाही पटणार, पण मला काय वाटतं ते मी सांगते बरं का, की थोडंसं आपल्या पिढीनेसुद्धा एक पाऊल पुढे यायला पाहिजे आणि तरुण पिढीनेसुद्धा एक पाऊल पुढे यायला पाहिजे. छान संवाद साधला पाहिजे की नक्की पाळी म्हणजे काय, कसं म्हणजे त्यातला ते तुम्ही कसं या पाळीला आणि सणांना सामोरं जायचं. आम्ही लहान होतो की नाही, तर माझे वडील डॉक्टर, तर आम्हाला पाळीबद्दल त्यांनी इतकं छान समजून सांगितलं होतं की हा एक शरीरधर्म आहे. जसं आपण आपल्या शरीरातनं घाम येतो, आपल्याला युरिन होते, तसाच हा एक आपल्याला नको असलेला जो आहे रक्तस्राव हा दर महिन्याला बाहेर पडतो. आणि त्या त्या काळी म्हणजे आम्ही लहान असताना त्यांनी आम्हाला सांगू सांगितलं होतं की याचा बाऊ करायचा नाही. देवाशी का निगडीत केलं ह्याचा आम माझ्या आईबाबांनी इतकं सुंदर आम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं, ते आजपर्यंत आमच्या मनात खोल खोल रुजलेलं आहे. त्यामुळे मी स्वतः कधी सुनेला सांगत नाही की असं पाळीच्या काळात असं करू नको, तसं करू नको बरं का. तर थोडंसं कदाचित माझे विचार पुढारलेले वाटतील, पण एक अगदी मनापासून सांगते की ज्या पाळीतनं, ज्या विटाळातनं रक्तस्राव, त्या रक्तस्रावातनं आपली निर्मिती झालेली आहे, ती अपवित्र कशी असेल बरं?
ती अपवित्र कशी असेल हे लक्षात घ्या. आज तुम्हीसुद्धा एखाद्या मुलीला जर पाळी येत नसेल तर तुम्ही तशी घ घरात सून करून आणाल का? नाही ना. म्हणजे आपल्याला आधी कळलं की हिला ही बसत नाही, हिला काहीतरी तब्येतीचा प्रॉब्लेम आहे, तर आपण अशी मुलगी करणार नाही. मग तिच्या चार दिवसाच्या पाळीचा आपल्याला का त्रास वाटावा? नाही ना, कारण पाळी जर नसली तर पुनर्निर्मिती ही होणार नाही. तर त्याकडे अतिशय खूप उलट सकारात्मक दृष्टीने बघा, हे मी आपल्या पिढीला सांगते आहे आणि तरुण पिढीला मी नंतर सांगणारच आहे की कसं वागायचं ते. पण आपल्या थोडासा आता बदल करायचा आहे काळाप्रमाणे, कारण काय माहिती, काळ बदललेला आहे. आणि पूर्वीच्या काळी घरातच बायकांना इतकी कामं असायची ना, म्हणजे जात्यावर हे करणं, दळण दळणं, सगळं घरातच, सगळं घरातच. आणि मग त्या चार दिवसात बाईला इतका रक्तस्राव व्हायचा, एक तर वय लहान असायचं आणि मग एवढा धबाडगा कामाचा, एकत्र कुटुंब पद्धत असायची सगळीकडे जास्त करून, तर मग त्या बाईला इतका धबाडग्यामध्ये त्या तिला आराम मिळायचा नाही. मग या दृष्टिकोनातनं तिला बाजूला बसवायला चालू केलं, का तर तिला आराम मिळावा. पण नुसताच कोणीतरी सांगितलं तर तिला आराम द्या म्हटलं तर चालतील का? तर नाही. आपले पूर्वज, काही पूर्वजांनी इतके छान नियम केले, त्याच्यामागचं शास्त्रीय कारण समजून घ्या की देवाला चालत नाही म्हटले की लोक देवाच्या कल्पनेला घाबरून त्या बाईला चार दिवस बाजूला बसवायचे. देवळात जाणं चालत नाही म्हणतात. जी बाई मनापासून जर देवाचं करते आहे तर देवळात जाणार तिला चालत नाही कसं होणार आहे? त्याच्या मागचं शास्त्रीय कारण समजून घ्या. तर पूर्वीच्या काळी काय व्हायचं माहिती आहे का, की देवळं जी होती ती गावाच्या बाहेर असायची आणि वाहनांची सोय नसायची आणि त्यावेळेस काही पॅड वगैरे असं काहीच नसायचं. म्हणजे मी अगदी आत्ता स्पष्ट बोलते आहे, थोडंसं पुरुषही कदाचित हे बघत असतील, पण आता या विषयावर खूप बोलण्याची गरज आहे म्हणून बोलते बरं का. तर तेव्हा पॅड वगैरे नव्हते आणि मग अशा परिस्थितीत रक्तस्राव होतो आहे आणि इतक्या दूर तिला ट्रॅव्हल करून जायचं आहे, चालत खाच कळक्यातनं, पूर्वी काय रस्ते नीट नसायचे, बैलगाडीतनं जायला लागायचं, तर मग कशाला कशाला देवाला जायचं, म्हणून तिला घरातच बसवल्या जायचं. तर हा मागच्या म्हणजे आपल्या पूर्वजांचा दृष्टिकोन होता की तिला आराम मिळावा. पण थोडंसं त्याच्यानंतर काय झालं, त्याची परिणिती वेगळी वेगळी व्हायला लागली की देवाला चालतच नाही, देवाला चालतच नाही असं करून बाईच बाईची थोडीशी शत्रू व्हायला लागली म्हटलं तरी चालेल. की थोडंसं सणावाराच्या वेळेस जर पाळी आली सुनेची किंवा मुलीची तर घरातल्या स्त्रीला, कर्त्या स्त्रीला खूप चिडचिड होते. ह्या गोष्टी हातातल्या नाही आहे, हातातल्या नाही आहेत की काही जणांची लवकर येऊ शकते, काही जणांची पुढे जाऊ शकते. त्यामुळे हातातल्या गोष्टी नाही, त्यामुळे आपल्या पिढीने चिडचिड करायला नको.
गोळ्या आहेत याच्यावर, पाळी पुढे ढकलण्याच्या गोळ्या आहेत, पण त्याच्यामुळे इतके हार्मोनल इम्बॅलन्स होतो की त्याचे त्या वेळापुरतं ते तुमचं निव निभावून जाईल हे, पण पुढे दीर्घकाळ जर तुम्ही अशा पाळीच्या गोळ्या घेत राहिल्या तर प्रचंड त्याचा नंतर तुमच्या शरीरावर परिणाम होतो. तेव्हा तुम्ही उलटं मुलींना ह्याच्या पाळीच्या मागची शास्त्रीय तुम्ही कारण सांगा की पाळी म्हणजे एक त्यातनं एक नवीन बीज तयार होतं आणि पाळीमुळे त्या बीजाचं छान बाळात रूपांतर होतं. तर आपल्या आपली जी कुटुंब व्यवस्था आहे ती संपूर्ण ह्याच्याशी निगडीत आहे हे लक्षात ठेवा. कदाचित मी तेच सांगते ना की कदाचित काही जणांना पटणार नाही की पाळीच्या काळात कसं काय देवाचं करायचं. तर देव अजिबात म्हणत नाही की मला हात लावू नका, मला स्पर्श करू नका. अगदी तुम्हाला सांगते, स्वामी समर्थ आपले जे आहेत किंवा अनेक संत आहेत त्यांनी ह्या विषयावर त्यांना ज्ञान होतं आणि त्यांनी लोकांच्या मनातली अंधश्रद्धा बऱ्यापैकी दूर करायचा प्रयत्न केला होता. पण आपणच खूप आपली म्हणतात ना अंधश्रद्धा कवटाळून बसलो आहे की पाळीच्या काळात असं केलं तर असं होईल, असं केलं तर असं होईल. अजिबात काही होत नाही. आज सायन्स शिकलेल्या मुली आहेत, त्यांनाही ह्यातलं शास्त्रीय कारण माहिती आहे. आणि आता तर काय झालं माहिती आहे का, विभक्त कुटुंब पद्धती असते आणि समजा फक्त एक घरात नवरा बायको आणि जर लहान मुलं असेल तर घरातलं बाजूला जर ती बाई बसली तर घरातलं करणार कोण? अगदी आज बाई धडाडीने सगळीकडे नोकरी करते, मी स्वतः नोकरी केली, हे खूप त्रास होत असतो या पिरियडमध्ये. तेव्हाही अगदी वाटतं बरं का की पूर्वीच्या बायका किती सुखी होत्या, चार दिवस त्यांना आराम मिळायचा. ही कुठेतरी मानसिकता होते बरं का की अरे आपल्याला आरामच मिळत नाही. आराम मिळणं शरीराला हा त्याच्या मागचा हेतू होता. आता थोडंसं त्याच्यामध्ये अंधश्रद्धा वाढत चाललेली आहे. तेव्हा तुम्ही थोडंसं आपल्या पिढीने समजून घ्या की आपल्या मुली सुनांना ह्याच्याबद्दल उलटं छान पॉझिटिव्हली, जसं तुमच्या नातीसुद्धा वयात येत असतील तर त्यांना छान ह्याच्याबद्दल छान सांगा, त्याचा बाऊ करू नका. कारण देव रागवत नाही. अगदी पहिले लक्षात घ्या की आप आणि काही काहींच्या घरात तर समजा तीन पिढ्या एकत्र असतील, म्हणजे ना सून आहे, सासू आहे आणि अजून घरात दोन तीन मुली असतील किंवा एकत्र कुटुंब पद्धती असेल, तर सतत घरामध्ये कोणाची तरी पाळी चालू असेल तर मग तुम्ही महिनाभर पूजा करणार नाही का? असं नाही ना. आणि काही काही जणांना मेनोपॉजमध्ये तर दहा दहा दिवस ब्लिडिंग होतं. मग कोणी सांगितलं आहे तुम्हाला की फक्त चार दिवसांनी न्हायलं की नंतर सगळं पवित्र होतं? नाही. त्यामुळे थोडं बाईनीच बाईला समजून घ्यायची गोष्ट आहे बरं का. थोडं तुम्ही एक पाऊल पुढे या, त्यामागचं शास्त्रीय कारण जाणून घ्या. पण सौम्य शब्दात सांगा की आपल्या घरात अशी अशी, प्रत्येक घराचा एक नियम असतो. मी नक्की म्हणते की प्रत्येक घराचा एक नियम असतो आणि तो नियम अगदी त्यांनी पाळलेच पाहिजे. आजकाल देवळातसुद्धा छोटे कपडे घालून चालत नाही, तर जसे आपण देवा देवळात जसे नियम पाळतो तसे घरातही नियम पाळावे असं मी तरुण पिढीला सांगते. तरुण पिढीने सुद्धा तुम्ही सुद्धा चिडचिड होईल घरातल्या व्यक्तीची असं वागू नका. मुद्दामून जाणीवपूर्वक घरातले नियम मोडू नका. मी म्हणत नाही की अगदी तुम्ही गोळ्या घ्या आणि तुमची पाळी पुढे ढकला, तर ह्यातनं उलटं छान निर्मिती होते हे मनावर बिंबवा. कुठेही एक दोन्ही पिढींनी एकमेकांशी या बाबतीत चिडचिड करणं अगदी अयोग्य आहे. तेव्हा आपण समजून घ्यायचं, एका बाईनीच एका बाईला समजून घ्यायचं आहे, हे मी नक्कीच सांगते. कदाचित तुम्हाला परत मी एकदा म्हणते की कदाचित आजचे माझे मतं नाही तुम्हाला पटणार, पण थोडंसं वेगळ्या अँगलने आता विचार करायची गरज आहे. नक्की तुम्ही या विचार या गोष्टीवर विचार करा की आपण किती म्हणजे किती या गोष्टीला धरून बसायचं. कारण तुम्ही ख्रिश्चन वगैरे लोकांमध्ये बघा, ते लोकही चर्चमध्ये जातात, तर आपणही आपल्या देवांचा सन्मान राखलाच पाहिजे. देव म्हणतच नाही की मला ही विटाळशी बाई, कारण देवानेच जर निर्मिती केली, आज आपल्या सगळ्या ज्या देव्या आहेत म्हणजे दुर्गा देवी आहे, रेणुका आहे, अंबा माता, ह्या सगळ्या ज्या आहेत ह्या पण स्त्रीच आहे. एक सांगते की लग्नामध्ये सुद्धा काही वेळेस अचानक टेन्शननी नवऱ्या मुलीला येऊ शकते, पाळी येऊ शकते. तर अशा वेळेस काय करता येईल? लग्न तर आता आजकाल लग्न हॉल घेणं, लग्न म्हणजे पुढे ढकलणं म्हणजे केवढा मोठा खर्चिक आहे ह्या गो ही गोष्ट. आज लाखो पाच पाच सहा सहा लाख लोकांना म्हणजे खर्च आहे, म्हणजे शहरात तर त्याच्यापेक्षा जास्त खर्च आहे. गावामध्ये वेगळ्या प्रकारे खर्च असतो या लग्नाचा, घरी जरी मांडव टाकला तरी. तर त्यामुळे लग्न कधीही पुढे टाकत म्हणजे ढकलत नाही बरं का पाळी आली तर, तेव्हाही सगळं देवकार्य असतंच ना. मग आपण आपल्या सोयी प्रमाणे रीती बदलायच्या का, तर थोडासा आपला स्टँड थोडा बदलूया. म्हणजे मला तरी असं वाटतं, कदाचित तुम्हाला माझी आजची मतं थोडी वेगळी वाटतील आहे, पण आम्ही ह्याच म्हणजे लहानपणापासून आम्ही याच ह्यांनी वाढलो. खरं सांगते, बाबांनी आम्हाला खूप, आई बाबा दोघांनी आम्हाला खूप ह्याच्या मागचं शास्त्रीय कारण सांगितलं होतं. त्यामुळे आमच्या घरामध्ये आम्हाला कधीच असं म्हणजे देवाच्या जवळ जायचं नाही, असं नाही करायचं, तसं नाही करायचं, हे कधीच सांगितलं नाही. त्यामुळे थोडंसं आम्ही आमच्या बघण्याची दृष्टी वेगळी होत गेली आणि आम्ही आत्ताही आमच्या मुलीला, सुनांना आम्ही आमच्या असंच म्हणजे हे संस्कार करत आहोत की ह्याचा खूप बाऊ करू नका. बघा तुम्हाला पटतंय का, थोडंसं एक पाऊल पुढे या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.